जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की रोजगार मेळ्याची जो आहे ते ओरिजिनल डेट या ठिकाणी आलेली आहे. ओरिजिनल डेट या ठिकाणी आलेली आहे. तो या ठिकाणी आपण डेटचा बघू शकता. या ठिकाणी 10 डिसेंबरला ही नोटीस आलेली आहे. तर याच्या पद्धतीने भावांनो, आपल्याला एकच सांगणं आहे की जो या ठिकाणी 10 डिसेंबरला SSC GDचा final result येत होता, ते नोटीस जी होती एकदम काय होती भावांनो, की एकदम ती नोटीस त्याच्यावर विश्वास नव्हता कुणाचाच आणि विश्वास ठेवायला बी नाही पाहिजे, ते एकदम फेक आहे. त्या ठिकाणी ते ओरिजिनल नोटीस नव्हती. त्यामध्ये जे सांगितलं होतं की 23 डिसेंबरला या ठिकाणी रोजगार मेळा आहे, तर 23 डिसेंबरला रोजगार मेळा आपला नाही आहे, तर 21 डिसेंबर या ऑफिशियल नोटीस आहे. या ठिकाणी बघा, 21/12/2024 नेक्स्ट इव्हेंट ऑफ रोजगार मेळा या ठिकाणी 21/12 म्हणत आहे, 23ला नव्हता. तर त्या ठिकाणी तो नोटीस एकदम चुकीचा आहे, एकदम फेक आहे. आणि विषय काय आहे की आपला जो रिझल्ट आहे तो सगळं येड्याचा बाजार करून टाकलेला आहे SSCनं. ठीक आहे, काही कोणाचं आपण ऐकतो यूट्यूबवरनं, ठीक आहे, कोण प्रत्येक ढीगभर सगळा ढिगारा आपल्या व्ह्यूजसाठी, त्यातून ज्यांना काही कामं नाही ते फक्त व्हिडिओ अपलोड करणे, त्यातून त्या व्ह्यूजचा त्या डॉलरमध्ये इन्कम करणे आणि पद्धतशीर आपलं घर चालवणे हेच काम चालू आहे. कोणी बी येतं आहे आणि काही पण या ठिकाणी इन्फॉर्मेशन चाललं आहे आणि फक्त आपण बघत आहे. भावांनो, तुमच्यावानी भाऊ मी पण भावांनो बघत आहे. मी आज लगभग 23+ व्हिडिओ भावांनो फक्त रिझल्टवर बघितलेला आहे वेगवेगळ्या चॅनलवरती. तुम्ही बघू शकता भावांनो, माझंसुद्धा डोकं या ठिकाणी चाललं नाही की भावांनो आपला रिझल्ट जो आहे तो कधी येणार, का येणार आहे का नाही ते तरी कळणार आहो. अख्खं सगळं डोकं जाम केलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता की रोजगार मेळा जो आहे तो आपला 21 तारखेला, पूर्णपणे 21 तारखेला होणार आहे. तरी या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आंध्र प्रदेशचा रोजगार मेळा आहे. या ठिकाणी CISF या ठिकाणी होणार आहे विशाखापट्टणमला. आणि अरुणाचल प्रदेशचा बी या ठिकाणी बघू शकता. आसामचा बी या ठिकाणी दिलेला आहे. आसामचा 2 ठिकाणी होणार आहे. बिहारचा बी 2 ठिकाणी होणार आहे. चंदीगड छत्तीसगडचा बी 2 ठिकाणी होणार आहे. दिल्लीचा सुद्धा भावांनो बघा, दिल्लीचा 3 ठिकाणी होणार आहे. गुजरातचा एका ठिकाणी फक्त गांधीनगरमध्ये होणार आहे. हरियाणाचा गुरुग्राम और सोनीपत आणि या ठिकाणी 3 ठिकाणी होणार आहे. जम्मू काश्मीरचा पण भावांनो 2 ठिकाणी होणार आहे. झारखंडचा पण 2 ठिकाणी या ठिकाणी होणार आहे. कर्नाटकचा 1 ठिकाणी, केरला 1, लद्दाख 1, मध्य प्रदेशचा बघू शकता 3 ठिकाणी होणार आहे. आणि सर आपला आहे आता आपला राज्य आहे तो की 26 नंबरचा सेंटर आहे नागपूर आणि 27 नंबरचा सेंटर आहे पुणे. हे बघा, CRPF कॅम्पमध्ये आपला दोन्ही बी CRPF कॅम्पमध्ये आपला जो आहे महाराष्ट्राचा रोजगार मेळा 21 तारखेला होणार आहे. ठीक आहे, 21 तारखेला रोजगार मेळा होणार आहे. या ठिकाणी बघू शकता क्लब ग्रुप सेंटर Group centre CRPF Talegaon Dabhade Vishnupuri. ठीक आहे, तर या पुण्याला होणार आहे. ज्या ठिकाणी पुण्याला ज्यांचं फिजिकल झालं तर त्यांना माहीत आहे, नागपूरला ज्यांचं फिजिकल मेडिकल या ठिकाणी झालेलं आहे तर त्यांना हा माहीत असेल. तर आपला या ठिकाणी रोजगार मेळाची डेट आलेली आहे. रिझल्ट डेट जे आहे भावांनो ते या ठिकाणी लवकरच आपल्याला कळून जाईल. ठीक आहे, रिझल्ट डेटचा काही आता टेन्शन नाही भावांनो. ठीक आहे, बघू शकता की टोटल जे आहे रोजगार मेळाचे हे पूर्ण SSC GDसाठी खास करून आहे भावांनो. 45 सेंटर आहे त्या ठिकाणी बघू शकता. SSC GDचे या ठिकाणी आपले जॉईनिंग लेटर देणार आहेत. तर 45 सेंटर आहेत ऑल ओव्हर इंडिया. तरी रिझल्ट जो आहे लवकरच आपला अनाऊन्स होईल. तरी आपण बघू शकता की मागच्या भरतीमध्ये जे आहे ते 8 ते भावांनो 10 दिवस आधी आपलं जो रिझल्ट लावला होता, 8 ते 10 दिवस आधी, कशाच्या आधी भावांनो, रोजगार मेळाच्या आधी या ठिकाणी लावलेला होता. तर आता या बारी काय होणार आहे भावांनो, आता बी जर आपण 8 ते 10 म्हणलं शुअर आपण काय धरूया, ठीक आहे, 8 ते 10 मधल्या या ठिकाणी 9 दिवस धरूया. 9 दिवस बी जर आपण भावांनो धरलो, 9-10 दिवस बी जर आपण आधी धरलो तर हे 11 तारीख येते भावांनो. ठीक आहे, 11 तारीख आणि 12 तारीख येते आणि ही 13 तारीख, ही 3 दिवसाला कधी पण आपला रिझल्ट अपलोड होऊ शकतो. म्हणजे उद्या परवा आणि परवा दिवशी शुक्रवारपर्यंत तुम्ही सरासरी जर रिझल्ट धरला तर या आठवडे पूर्णपणे आपला रिझल्ट जो आहे येणार आहे. भावांनो आपला जो रिझल्ट आहे, एक मिनिट, आपला जो रिझल्ट आहे या ठिकाणी बघा, रिझल्ट आपला बनवायचा आहे फलाना असा तसा काही नाही विषय. ठीक आहे, आपला रिझल्ट पूर्णपणे रेडी आहे, फक्त इतकंच राहिलं की काम तो साईटवरती अपलोड करायचा आहे. ठीक आहे, साईटवरती अपलोड करायचा आहे. अपलोड केला की लगेच त्याला शेड्यूल करून टाकतील आणि कधी पण आपला रिझल्ट अपलोड होईल. तरी मला वाटतंय बघा, मी डेट दिलेली आहे तुम्हाला. ठीक आहे, मी एक आता फिक्स डेट देतो, ह्याच्यावरती रिझल्ट जाणार नाही, ते बी तुम्हाला सर्वांना माहीत आहे बाबांनो. या आठवड्यात रिझल्ट 100% येईल. 11 तारीख, 12 तारीख आणि 13 तारीख या डेटमध्ये खूप येण्याचे चान्स आहेत रिझल्ट. ठीक आहे, 11, 12, 13 यामध्ये कधी पण रिझल्ट येऊ शकतो. 13 तारखेला शुक्रवार पडत आहे आणि 14ला शनिवार येत आहे आणि 14ला शनिवार येत आहे आणि 15ला तर तुम्हाला माहीत आहे संडे आहे, मंडे आहे, याचा काही संबंध नाही. तर या ठिकाणी बघू शकता आपण की इतक्या दिवसामध्ये रिझल्ट कधी पण येऊ शकतो. 11, 12, 13, 14 यामध्ये रिझल्ट येण्याचे खूप चान्स आहेत आणि 14 या डेटमध्ये 100% आपला निकाल आपल्यासमोर येईल की भाऊ आपलं जे आहे ते गबाळ किती टक्के खरं आणि किती टक्के खोटं आहे. तरी तुम्ही जास्त कोणा लोड घेऊ नका.
आपला रिझल्ट लवकरच आपल्यासमोर येईल. आणि ज्यांना काही मार्क, मी पुन्हा सांगेन की ज्यांचा मार्क जे आहे कुठल्या कटऑफमध्ये बसत नाहीत ते भावांनो प्लीज आपलं तयारी पुढं चालू ठेवा. राहिले 50 दिवस. आता तुम्हाला लास्ट सांगणं आहे, तुमची मर्जी आहे, ठीक आहे. आपण पण तयारी करतात, मी तुम्ही तयारी तुम्हाला पण ते सजेशन देत आहे की तयारीला लागा. आपल्या व्हिडिओला ढीगभर यूट्यूबरच्या नादी लागलाय राव, ते गायत्रीवाले म्हणा, कुठलं बी म्हणा चॅनल म्हणा, प्रत्येकाचे अपडेट येते राव. त्या अंकित भाटीच्या चॅनलला तुम्ही लिंक लावा, रिंक लावा. त्या सरांनी बी कसं चेक केलं आहे की तेच कळणार राव, आज रिझल्ट येईल म्हणून. मला तेच कळणार, अंकित भाटीने चेक कसं केलं तेच कळणार राव. त्याच्यावरती आता डाऊट यायला लागले का तर ही तर डेट खोटी नाही, हे तर नोटिफिकेशन खोटं नाही. हे जर नोटिफिकेशन खोटं असेल तर बघा आज आलं आहे आणि डेट या ठिकाणी त्यांनी मेन्शन केले 21 तारखेला रोजगार मेळा. आणि मागच्या जे ह्याच्यात होता भावांनो 21 डिसेंबर, आणि मागची जी नोटीस होती ती 10ला आली, त्यामध्ये भावांनो 23 तारखेला रोजगार मेळा म्हणत होते भावांनो. अरे काय लावलं आहे तुम्ही राव, नोटिफिकेशन व्हायरल करतायत यूट्यूबवर प्रत्येकजण, ज्यांना कामं नाही व्ह्यूजसाठी राव तुम्ही पोरांचे भावनांशी खेळत आहेत यूट्यूबर. तर मी सांगेन की भावांनो या आठवड्यामध्ये रिझल्ट 100% येईल, ठीक आहे. फक्त या आठवड्यात तुम्ही शांत राहा, फक्त या आठवड्यामध्ये. आता उद्यापासून रिझल्ट या पार शुक्रवारपर्यंत कधी पण येऊ शकते बघा, ठीक आहे. फक्त पॉझिटिव्ह राहा की आपलं काम होणार म्हणजे होणार. 114 मार्क असू द्या तुम्हाला, 15 असो, 16 असो, 17, 18, 19, 20, 22 असो किंवा 113 असो, फक्त पॉझिटिव्ह राहा. आता आठवडाभर आता काही लोड घेऊ नका, फक्त खावा पिवा निवांत राहा, ठीक आहे. प्रत्येकजण मनात भीती असते भाऊ, तुमच्याच नाही माझ्यासुद्धा मनात भीती आहे, ठीक आहे. माझ्यासुद्धा मनात भीती आहे, भीती विषय हार्ड आहे, भीती असणारच, ठीक आहे. भीती नसणार माणूस जगात कोणच नाही. सिलेक्शन झालं तरी पण तुम्हाला भीती असणार, त्याबद्दल तुम्ही काही लोड घेऊ नका. रिझल्ट लवकरच आपल्या इकडे येईल. आणि 21 डिसेंबर ही ओरिजिनल डेट आहे, ठीक आहे. ओरिजिनल असतं आहे. आणि ही नोटीस जे असतात ते डिपार्टमेंट आलं आहे, झाडण लसूण लावडा, ह्यांचा विश्वासच ठेवू नका. हे पागल झाले सगळे. हां, आपण बी त्याच्यावर काल व्हिडिओ बनवला, पण मी जे सांगितलं ते 10 तारखेच्या पुढून सांगितलं, 10, 11, 12, त्यामुळेच मी 12 घेतली. मी नसतर म्हणत नव्हतो का नोटीसप्रमाणे तुम्हाला नोटीस दाखवून डायरेक्ट 10ला येणार बघा उद्या, अरे शक्यच नाही येणार मला, त्यामुळे तर मी 12 तारखे त्याच्यामध्ये टाकली होती. 2 दिवस पुढं टाकलायची, पर हाय त्या डेटला सांगायचा नाही. तरी भावानो हा होता आजचा इन्फॉर्मेशन एवढा तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य इतकाच आहे. लोक आता भरपूर फेक नोटीस बनवत आहेत, भरपूर ज्याला काम नाही उगं कटकुट कटकुट करते बसल्या जागी व्हिडिओ बनवतात. सांगणं तात्पर्य हीच आहे. आपला बी व्हिडिओ भावानो एक लक्षात घ्या, माझं बी सांगतो, माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर बघा, चेक बघू नका, चेक अनसबस्क्राईब करा, काही मी तुम्हाला म्हणणार नाही, ठीक आहे, काही म्हणणार नाही. बघायचं नसेल ना भाऊ, आपला रिझल्ट आल्यावर व्हिडिओ बघायचे आहेत आपल्याला, आणि सबस्क्राईब करून ठेवा बिंदास. एकाही चॅनलला सबस्क्राईब करू नका, हाय तेवढं सगळं काढा बिंदास. आणि तुम्हाला माहिती आवडत असेल तर बघा, नाही आवडत असेल तर मी स्पष्ट बोलत आहे की बघू नका, विषय संपलाय राव. इतकं काय त्यात काय नाही भाऊ. मला माहीत आहे की तुम्हाला आता सध्या काय होत आहे, ठीक आहे. मला बी जे कळते ना ते तुम्हाला बी कळत असेल राव. माझ्या ज्या मनाला आता स्थिती येते ते तुमच्या बी मनात येत असेल, तर त्या पद्धतीने राहा भावानो, ठीक आहे. आपलं सांगणं इतकंच आहे भावानो, ठीक आहे. आणि जर कोणाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्हाला माहितीच आहे, आपल्या चॅनलला लाईक, एक लाईक बेस्ट आणि एक सबस्क्राईब जर न केला असेल तर सबस्क्राईब. ओके, तर धन्यवाद भावांनो, भेटू पुढच्या व्हिडिओला.